Lok Sabha अधिवेशनाचा दुसरा दिवस महाराष्ट्रातील खासदारांनी शपथ घेतलेली आहे. शपथविधी सोहळा हा पार पडतोय. या ठिकाणी महाराष्ट्रातील खासदारांनी मराठीतून शपथ घेतली आहे. वर्षा गायकवाड, अनिल देसाई, अरविंद सावंत, नरेश म्हस्के, प्रणिती शिंदे या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. खासदारांचा शपथविधी सोहळा हा सुरू आहे. Lok Sabha अधिवेशनाचा दुसरा दिवस, पहिल्या दिवशी सुद्धा खासदारांनी शपथ घेतलेली होती, मात्र आज उर्वरित खासदारांकडून शपथ घेतली जाते.
नरेश गणपत म्हस्के लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय हरी. मी स्मिता उदय वाघ लोकसभेची सदस्य म्हणून निवडून आली असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेते की विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य मला प्राप्त होत आहे ते नेहमीने पार पडेल. भारत माता की जय. जय शिवराय.
मी संदीपान आसाराम भुमरे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन.
मी श्री सुरेश रेखा गोपीनाथ म्हात्रे अर्थात बाळ्यामामा लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करेन आणि जे कर्तव्य मला आता प्राप्त झाले आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. धन्यवाद. जय शिवराय, जय संविधान, जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी.